हाय, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वांना शुभ सकाळ. तर स्कूल वगैरे नसल्यामुळे सर्वांची जी सकाळची सुरुवात असते ती जरा आरामातच होत आहे सध्या तरी, कारण सुट्ट्या आहेत. तर स्कूल चालू झाली की मग सगळ्यांचं रुटीन कसं व्यवस्थित बसून जातं आणि स्कूल असली म्हटल्यावर आपण पण सगळी कामं वेळेवरच होतात. तर स्कूल नसल्यामुळे थोडं आरामातच चालू आहे रुटीन. तर असंच काहीसं रुटीन जे सध्या चालू आहे ते सांगते. तरी ते नाश्त्यासाठी मग मी रस्सा पोहे बनवलेले होते. पोहे बनवून घेतले आणि रस्सा बनवलेला होता मटकीचा. तर त्यासाठी पोह्यांवरती मस्त असा रस्सा आणि कांदे बारीक चिरलेला, टोमॅटो आणि फरसाण घातलेला आहे. तर सकाळचा नाश्त्याचा बेत असा मस्तपैकी झालेला होता. सकाळ सकाळी मस्त छान असा नाश्ता वगैरे करून घेतला. नाश्ता झाल्यानंतर जर आपली जी सगळ्यांची जी कामं असतात ती म्हणजे हेच सगळ्यांचंच नेहमीचंच की किचन आवरून घ्यायचं. नाश्त्याची जी काही भांडी होती ती स्वच्छ करून घेतली आणि किचन जे होतं ते असं वरचेवरच स्वच्छ करत आहे, कारण जेवणाचं म्हटलं अजून बघू, जोपर्यंत आपली बाकीची कामं वरची होत राहतील तोपर्यंत. मग त्यासाठी किचन आधी वरचेवर असं आवरून घेतला इथे, कारण स्वयंपाकाला वेळ होता अजून. म्हटलं तसंच ठेवण्यापेक्षा किचन वगैरे स्वच्छ आधी पुसून वगैरे घेते, तोपर्यंत बाकीची कामं करून घेईल आणि मग बघू जेवणाचं जेव्हा होईल तेव्हा. पण त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे किचन आवरून घेणं, कारण किचन जेवढं स्वच्छ आणि नीटनेटकं असलं तेवढं आपल्याला त्या ठिकाणी जे जेवण बनवण्याचा जो उत्साह असतो तो नीटनेटकं आणि स्वच्छ किचन असल्यावरच जास्त येतो. तर असं इथं सगळं संपूर्ण किचन मग तसंच न ठेवता नाश्ता वगैरे झाल्यानंतर सगळं आवरून घेतलं. म्हटलं बघू दुपारच्या वेळेला. आणि भांडी वगैरे टा सुकवण्यासाठी ना जागा इथं मला खूप छान आहे. मस्त किचनमध्ये भांडी ओट्यावर ठेवायची गरज पडत नाही. जी बाल्कनी आहे ना ती मी आतमध्ये घेऊन घेतलेली आहे किचनची, तर तिथं भांडी धुवून बाल्कनीमध्ये ठेवून देते, मस्त छान सुकून जातात सगळी भांडी. तर काल मी मॅंगो आईस्क्रीम बनवलेली होती, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तरी ते अर्धा लिटर मी रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे. आता हे सगळं आहे ना व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे, म्हणजे मिल्क पावडरच्या त्याच्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत, म्हणून अगोदरच मी याला खालीच मिक्स करून घेते व्यवस्थित असं. अगदी साधी आणि सोपी अशी ही मँगो आईस्क्रीमची रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा.
अगदी घरगुती साहित्यापासून बनते. तरी ते कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये पण थोडंसं त्याच्यातलंच दूध घालते आहे आणि व्यवस्थित असं याला पण मिक्स करून घेणार आहे, कारण कस्टर्ड पावडर पण त्याच्यात घातली असती ना तर मग गाठी तयार होतात. त्याच्यामुळे मी याला अगोदर छोट्याशा वाटीमध्येच मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित असं. कस्टर्ड पावडर घालणं बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल, किंवा थोडंसं गव्हाचं पीठ जरी घातलं ना तरी पण चालतं, जर कस्टर्ड पावडर नसेल तुमच्याकडे तर. माझ्याकडे होती म्हणून मी घातलेली आहे, मँगो फ्लेवरचीच होती माझ्याकडे कस्टर्ड पावडर. आता ते सगळं असं व्यवस्थित मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता गॅसवर मी हे तापवायला ठेवणार आहे. आणि सतत आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे, कारण याला जास्त वेळ नाही लागत, अगदी पाचच मिनिटामध्ये याचा व्यवस्थित असं दाटसर घट्टपणा या दुधाला येऊन जातो. त्याच्यामुळे हे व्यवस्थित याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, नाही तर खाली लागायची शक्यता असते त्याला. त्याच्यामुळे मग अशाच पद्धतीने आपल्याला हे सतत असं मिक्स करत राहायचं आहे आणि बरोबर पाचच मिनिटामध्ये आपलं सगळं जे मिश्रण आहे ते सगळं घट्ट होऊन जाईल. सुरुवातीला ते आपल्याला पातळ वाटतं मिश्रण, पण जसं जसं आपण त्याला मिक्स करत राहू ना तसं तसं ते मिश्रण दाटसर असं होत जातं. म्हणून आपल्याला चमच्याने असं एक सारखं त्याला असं मिक्स करत राहावं लागतं, नाहीतर मग खाली करपलं तर मग आपली आईस्क्रीम खराब होण्याची शक्यता असते किंवा त्याच्यामध्ये मग रंग चेंज होऊन जातो खाली लागली कधी तर. तर बघू शकतात किती दाटसर असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि याला थंड होण्यासाठी तसंच ठेवणार आहे. तोपर्यंत पुढची प्रोसिजर आपण करून घेऊ, जोपर्यंत मिश्रण आपलं तिथे थंड होईल तोपर्यंत. तर आता इथे मी दोन आंबे घेणार आहे आणि त्यांचा संपूर्ण असा गर आता आंब्यांचा काढून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त लोकांसाठी करायचं असेल तर प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. अगदी झटपट आणि मुलांच्या आवडीची अशी मँगो आईस्क्रीमची रेसिपी खूप छान आहे. तर सगळ्या आंब्यांचा गर काढून घेतलेला मी आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो काही आंब्याचा गर काढून घेतलेला होता तो याच्यात काढून घेतलेला आहे. आणि आपण मिल्क पावडर, दूध आणि कस्टर्ड पावडर, साखर वगैरे घालून जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते थंड झालेलं होतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता इथे अर्धी वाटी मी फ्रेश साय घातलेली आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. अगदी बाजारामध्ये सहज अशी आपल्याला साहित्य मिळून जाईल अशा पद्धतीने सगळं साहित्य वापरून ही आईस्क्रीम बनलेली आहे आणि जास्त आपल्याला काहीच याच्यासाठी लागणार नाही आहे. मिक्सरमध्ये तयार करून झाल्यानंतर माझ्याकडे हा आईस्क्रीमचा बॉक्स होता, तर त्याच्यामध्ये मी हे सगळं जे बॅटर होतं ते काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सगळं बॅटर काढून झाल्यानंतर त्याच्यावरती गार्निशिंगसाठी तुम्ही तुम्हाला जर का काजू बदाम वगैरे टाकायचे असतील, ड्रायफ्रूट्स जे काही तुमच्या घरात असतील ते तुम्ही टाकू शकतात किंवा टुटी फ्रुटी वगैरे असेल ती टाकू शकतात. तुम्हाला जे वेलची पावडर घालायची असेल फ्लेवरसाठी ती तुम्ही घालू शकतात. आता मी इथे ड्रायफ्रूट्सचे तुकडे करून घेतलेले होते ते घातलेले आहेत आणि मँगोचे तुकडे केलेले होते ते याच्यावरती मी टाकलेले आहेत. तर आणि वरून आपल्याला याच्यावरती सिल्वर पेपर जो येतो ना, माझ्याकडे होता घरामध्ये, तो मी याच्यावरती टाकते, कारण याच्यावरती आईस वगैरे जमा व्हायला नको म्हणून. आणि कितीही झालं तरी घरची आईस्क्रीम असली म्हणजे त्याला बाजारासारखं स्ट्रक्चर तर एवढं येत नाही, पण तरी पण खूप छान झालेली होती, मस्त होती एकदम. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हा डब्बा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा पॅक असा लावून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये आईस वगैरे जमा होणार नाही म्हणून. आणि ज्या वेळेला आपण ही जी आईस्क्रीम आहे फ्रीजमध्ये जेव्हा ठेवतो त्यावेळेला जे फ्रीजचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला हाय ठेवायचं आहे. एकदम हाय टेम्परेचरला ठेवलं तरच आपली आईस्क्रीम छान बनते. तर आता मी हे सात ते आठ तासासाठी असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. सात ते आठ तास आपल्याला अजिबात या डब्याला उघडायचं नाही आहे. तर सात ते आठ तासानंतर मी तसं तर मी बारा तास ठेवलेली होती, कारण एक दिवस अगोदर मी करून ठेवली होती आणि रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेली होती. तर दुसऱ्या दिवशी मी हे दुपारच्या टायमिंगला म्हणजे अकरा ते बारा वाजेला मी हे ओपन केलेला होता डब्बा. तर तुम्ही बघू शकतात किती छान मस्त अशी आईस्क्रीम आपली इथे तयार झालेली आहे आणि चवीला तर इतकी छान होती ना, खरंच खूप अप्रतिम झालेली होती. एकदा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना घरामध्ये खूप आवडलेली होती. तर बाहेरून खाण्यापेक्षा अगदी कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपण जर अशा पद्धतीने मँगो आईस्क्रीम वगैरे करून खाऊ शकतो तर किती छान ना. तर असो ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच भरभरून प्रेम देत राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.